परत आता काल साहेब आले म्हणजे ह्या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य काय करते या मागं का लागले कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही परंतु पवार से मेरा बैर नाही समर्जात अब तुम्हाला खैर नाही परत <laughs> आता काल साहेब आले म्हणजे ह्या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य काय करते या मागं का लागले साहेब मागे पवार साहेब साहेब मागे लागले का साहेबच म्हणतात ना दरवेळेला त्यांची भाषणं आहे कालची जी, याच्यापूर्वीची त्यांनी कायमपणानं प्रजेचाच प्रचार केलेला आहे रयतेचा प्रचार केलेला आहे आणि मनात त्यांची भूमिका तीच असावी परंतु हे बघा आता निवडणुकीचा रिझल्ट कळेल आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही परंतु पवार से मेरा बैर नाही समरजात अब तुम्हाला खैर नाहीला आग लागली पळाला अशा शब्दात उत्तम जानकर कालच्या कार्यक्रमात टीका केली तिरंगी लढाट झाल्यामुळे तुमचा विजय हा सोपा झाला होता मात्र यंदा थेट समोरासमोर सामना आहे कशा दोन सहा निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये एकाच एक तीन वेळा झालेल्या आहे एक म्हणजे एक एक तीन तिरंगी नाही तिरंगी गेल्याच वेळा झाली अल्पसंख्याकांचा नुकताच एक मेळावा झाला त्याच्यात शरद पवार असं म्हणाले की अल्पसंख्याकांना चांगल्या पद्धतीने व्यक्ती वक्तव्य आणि नाही मला त्याबद्दल म्हणाले माझं म्हणणं काय माझं माझं म्हणणं काय की परवा त्यांचे प्रवेश करणार होते जैन पटला आले होते सभा झाली होती साहेब स्वतः काल आले आता आम्ही काही पंचे पन्नासभर गेलेलो आहे ना आमदार जे पन्नासभर गेले आहेत मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकांचं मागे का लागले काय उद्देश हेच मला समजलेलं नाही जंगलाला मला आग माहिती नाही साहेब माझे ही निवडणूक ही आहे जयंत पाटील यांनी टीका पाहायला मिळाली तुमच्यावर जंगलाला आग जयंत पाटील यांनी असा उल्लेख केला की समजित यांच्या संस्था चांगल्या आहेत मात्र तुमच्या संस्था या भ्रष्टाचाराने परबडलेल्या असा उल्लेख जयंत पाटील यांनी नाही केलेला नाही जयंत पाटील बोलू शकत नाहीत नाही बोलू शकत नाही दुसरी आपण पाहिलं ना ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या कुटुंबाने पद्धतीने तुमच्या कुटुंबाची फरफड झाली होती संपूर्ण महाराष्ट्रानं प्रामुख्याच्या होती तुमच्या काही कोण होत यात या मागे कोण होतं या संदर्भात सुप्रिया या मागे कोण होतं गाडगे जबाब दोन्ही नागरिक विरुद्ध नाही लढाई आहे त्यांनी म्हटलंय त्यांनी म्हटलंय निवडणुकी जवळपास तीस ते चाळीस हजाराचा फरक असेल विजयामध्ये कुणाला म्हणताय मी तेच सांगितलं ना तुम्हाला आता किती मतदान घेतलं ते निवडून ठरवेल ना तुमच्या सोबत असणारे काही नेते शरद पवारांच्या भेटी घेत असल्याचं पाहायला मिळालं के पी पाटील असतील अहो मी सांगते ना जिथं जागा आहेत तिथं तिथे जातायत ना सगळेच पाठिंबा पाठिंबा नाही कुठं पाठिंबा मग आता मंडळी सगळे चाललेले आहे राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा अजित पवार यांचा जो पक्ष आहे त्याला पटक बसेल का अशी जी दांडावरची ते कुठे जात आहे ते ज्याला तिकीट मिळणार आहे तिथं विरोधी तिकीट मिळणार नाही तिथं जात आहे दादा तिन्ही नेते आपल्या वेळेस आहेत गेल्या वेळेला सुद्धा आम्ही दोघांच्या समजूता केल्यापर्यंत समजत झाला नाही ते मेहुण्या पाहुण्याची जे आहे ते समजूत होण्याच्या पलीकडे आहे मी तर थकलोला आहे तो मिटवण्यामध्ये तुम्ही पाठीवर देऊ खाली ठेवला आमदार राहणार नाही तुम्हाला मोठी जबाबदारी देण्यात मेजॉरिटी त्याला बहुमत व्हावं लागतं तुम्ही निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं ते म्हणतात आम्ही आमदारच करणार नाही समर्जितना तर मंत्री पण करू नाही नाही ते निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका